तर निवडणुकीचा धुळा उडणार या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामधील जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांचं आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. ठाण्याचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असणार आहे, तर तिकडे पुणे सर्वसाधारण गटासाठी अध्यक्षपद हे जाहीर करण्यात आलंय. तसेच साताऱ्यामध्ये महिला मागासवर्गीय उमेदवारासाठी अध्यक्षपद असणार आहे. हे आरक्षण जाहीर करण्यात आल्यामुळे आता लवकरच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यातील एकूण चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचे आरक्षण आता जाहीर करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, महाराष्ट्रामधील जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांचं आरक्षण हे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. आमचे पाच रिपोर्टर्स या सगळ्या संदर्भातली आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत आणि त्यासाठी मुंबई एम एम आर रिजन आणि कोकण या संदर्भातली माहिती देण्यासाठी अक्षय कुडकेलवार हे जोडले गेलेले आहेत. तिकडे पश्चिम महाराष्ट्राची माहिती देतील संकेत कुलकर्णी, उत्तर महाराष्ट्र प्रांजल कुलकर्णी, विदर्भाची माहिती देण्यासाठी प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत आहेत आणि मराठवाड्यातील एकंदरीत परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मुंबईतील माहिती जाणून घेण्यासाठी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाऊयात. अक्षय, आता चौतीस जिल्हा परिषदांच्या संदर्भातला हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. एकंदरीतच एम एम आर रिजन आणि कोकण इथली स्थिती आणि तिथलं आरक्षण हे कसं आता विभागलं गेलंय?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर मुंबई मध्ये जिल्हा परिषद नाही, मात्र मुंबई वगळता एकूण चौतीस जिल्हा परिषदांचं जिल्हाध्यक्ष कोण होणार याचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती देखील संपल्या होत्या आणि यानंतर निवडणुका कधी लागेल याची प्रतीक्षा होती आणि त्याची पहिली पहिलं पाऊल निवडणूक आयोगाचं त्या दिशेने पडताना, अर्थातच ग्रामविकास विभागाचं त्या दिशेने पडताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि आरक्षण जाहीर झालेलं आहे. आरक्षण जाहीर झालं याचा अर्थ असा की कुठल्याही क्षणी निवडणुकांची आचारसंहिता देखील लागू होऊ शकते. मुंबई आपण जर एम एम आर रिजन बघितलं तर ठाणे, पालघर या दोन एम एम आर रिजनमध्ये जिल्हा परिषदा येतात आणि सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या तीन कोकणमध्ये येतात आणि याचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. यापैकी दोन ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याची संधी ही महिलांना मिळणार आहे. तर त्यात आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्याचं जे आरक्षण आज ग्रामविकास विभागाने त्यांच्या परिपत्रकात जाहीर केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण महिलेंचं महिलेचं आरक्षण खुललेलं आहे. तर दुसरीकडे रत्नागिरी जिल्ह्यात देखील महिलेला प्राधान्य मिळणार आहे, महिलेला संधी मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागास प्रवर्गातील महिलेला जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याचं प्राधान्य मिळणार आहे. अर्थातच त्या पद्धतीचा प्रा त्या होऊ शकणार आहे, तसं आरक्षण खुललेलं आहे. तर दुस आपण बघतोय पालघरमध्ये अनुसूचित जमातीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होती होईल. रायगड हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. रायगड सर्वसामान्य म्हणजे मग सर्वसामान्यामध्ये स्त्री पुरुष कुठलंही आरक्षण या ठिकाणी नाही. सर्वसामान्य जो उमेदवार आहे तो रायगड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होऊ शकतो आणि सिंधुदुर्गमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. तर आपण एकूण जर बघितलं तर पाच पैकी दोन ठिकाणी महिलांना संधी, अर्थात ती चार ठिकाणी देखील होऊ शकते ऋतुजा, जर या सर्वसाधारण ज्या जागा आहे या ठिकाणी जर महिला उमेदवारांना जर अनेक पक्षांनी संधी दिली आणि त्या निवडून आल्यात आणि उमेदवार म्हणून, तर त्या देखील त्या ठिकाणच्या जिल्हाध्यक्ष होऊ शकतात.
हम्म
मात्र दोन ठिकाणी महिला ह्या जिल्हाध्यक्ष पदावरती बसतील, दोन ठिकाणी सर्वसाधारण, एका ठिकाणी अनुसूचित अनुसूचित जमाती, अशा पद्धतीनं पाच ठिकाणी मुंबई आणि एम एम आर मुंबई आणि कोकण म्हणजे मुंबई आपण जर बघितलं तर मुंबईचा परिसर ज्यामध्ये ठाणे आणि पालघर हे नजीकचे दोन जिल्हा परिषदा येतात आणि त्यासोबतच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन ठिकाणचं आरक्षण आता चौतीस पैकी जी माहिती आपण सांगतोय तर ह्या परिसरात पाच ठिकाणचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आणि ही कुठेतरी आपण जर बघतोय की निवडणुकीच्या रणधुमाळीची सुरुवात आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. ऋतुजा.
अगदी अक्षय, तुम्ही सोबत राहा. एकंदरीतच आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत. संकेत कुलकर्णी त्यासाठी आपल्या सोबत आहेत. संकेत, आता ही जी घोषणा झालेली आहे त्यानंतर राजकीय पक्षांना सुद्धा आपली मोर्चे बांधणी करण्यामध्ये कुठेतरी मदत होणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेमकं कुणाचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळेल आणि एकंदरीतच जे जिल्हे विभागले गेलेले आहेत त्यानुसार आरक्षण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं पाहायला मिळतंय?
खरं तर पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद जी समजली जाते ती पुणे जिल्हा परिषद. पुणे जिल्हा परिषदेमध्ये यापूर्वी खरं तर महिला अध्यक्षपद होतं आणि आता हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी म्हणजे सर्वसाधारण कुणीही या ठिकाणाहून उभारू शकतं, त्यासाठी पुणे जिल्हा आता आरक्षित झालाय. त्यामुळे पुण्यात सगळ्यात चुरशीत निवडणूक होण्याची शक्यता आहे, कारण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जो आहे तो भाजपच्या सोबतीनं आता दोन राष्ट्रवादींमध्ये मोठी लढत होणार आहे.
हम्म
काका पुतण्यांची शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची मोठी लढत ही पुण्यात पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने जर बघायला गेलं तर पुढे कोल्हापूर सुद्धा एक मोठी जिल्हा परिषद ही पश्चिम महाराष्ट्रातली मानली जाते. यापूर्वी भाजपचं वर्चस्व होतं आणि येणाऱ्या काळात देखील सुद्धा त्या ठिकाणी भाजपचं वर्चस्व राहील अशी शक्यता किंवा असे आराखडे बांधले जातात. सध्या पूर्वीचं ओपन पुरुष आरक्षण होतं आणि आता ओपन महिलेला खरं तर कोल्हापूरमधून संधी मिळते मिळताना पाहायला मिळते. सांगलीमध्ये आतापर्यंत ओबीसी महिला होतं, तर आता ओपन महिलाचं आरक्षण हे सांगलीत जाहीर झालंय. सांगलीत सुद्धा सद्यस्थितीला बघितलं तर पक्षीय बलाबलीच्या दृष्टीनं भाजप आणि पर्यायानं महायुती कुठेतरी पुढे असताना दिसते. त्याच पद्धतीने जर साताऱ्याचा विचार करायला गेला तर साताऱ्यामध्ये यापूर्वी राष्ट्रवादीचा पुरुष उमेदवार हा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून होता. आता मात्र साताऱ्यामध्ये ओबीसी महिलेला ही संधी मिळणार आहे. त्यामुळे साताऱ्याची जी काही राजकीय गणित आहे, तिथं असणारा जो भाजप विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा जो संघर्ष आहे, यामध्ये सातारा जिल्हा परिषद अध्यक्षपदाची कोण बाजी मारणार हे सुद्धा महत्व ठरणार आहे. सगळ्यात महत्वाची जिल्हा परिषद अजून एक येते, ती सोलापूर जिल्हा परिषद. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये यापूर्वी खरं तर आरक्षित अध्यक्षपद होतं, आता देखील सोलापूरमध्ये ओबीसी पुरुष प्रवर्गासाठी आरक्षण पडलंय. त्यामुळे सोलापूरमध्ये सुद्धा सद्यस्थितीला जर पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजपची बरोबरीनं चालतायत, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा अध्यक्षपदाची बाजी कोण मारणार हे सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार करायला गेला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण तीन ओपन अध्यक्षपद हे जाहीर झाले. यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर असेल आणि पुणे असेल. यामध्ये दोन महिला आणि पुण्यामध्ये एक पुरुष किंवा महिला, तर इतर जे आहेत सातारा आणि सोलापूर या ठिकाणी ओबीसी अध्यक्षपदांना संधी मिळालेली पाहायला मिळते. ऋतुजा.
अगदी जसं आपण सांगताय, पुण्याकडे विशेष लक्ष असेल, सर्वात मोठी जिल्हा परिषद आहे आणि एकंदरीतच सगळी राजकीय पार्श्वभूमी सुद्धा पाहता त्याकडे विशेष लक्ष असणार आहे. संकेत, तुम्ही सोबत राहा. यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राच्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे जाणार आहोत. प्रांजल, जिल्हा निहाय नेमकी ग्राउंडवरची परिस्थिती कशी आहे, कशी समीकरणं आहेत आणि आता आरक्षण जाहीर झाल्यानंतरचं कसं चित्र आपल्याला पाहायला मिळेल?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक महिनेच नाही तर वर्षांपासूनच राजकीय नेते असतील, इच्छुक उमेदवार असतील, हे सर्वजण वाट बघतायत की निवडणुका कधी लागतील. म्हणजे महापालिका असेल, जिल्हा परिषद निवडणुका असतील, त्या होत नाही आहेत. महापालिकेचा विचार केला तर जवळपास नाशिकचीच महापालिकेचं बघितलं तर साडेतीन वर्ष हे उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही निवडणुका या झालेल्या नाही आहेत. आणि तशीच काहीची अवस्था आता जिल्हा परिषदेची देखील आहेत. आणि हीच सर्व परिस्थिती बघता म्हणजे आज आपण बघितलं तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसाठी आरक्षण सोडत ही जाहीर झालेली आहेत. जिल्हा परिषदांकडे खरं तर मिनी मंत्रालय म्हणून बघितलं जातं. जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका म्हणून देखील ओळखल्या जातात आणि त्यामुळे आज आरक्षण सोडत ही जाहीर झाल्यामुळे सर्वांच्या आशा या पल्लवित झालेल्या आहेत. निवडणुकांचे खरं तर सर्वांना आता वेध हे लागलेले आहेत. एकंदरीत या आरक्षण सोडतीकडे आपण बघितलं तर अनेक ठिकाणी गट असतील किंवा गण असतील यामध्ये बदल हे झालेले आहेत. ज्या काही रचना जाहीर झाल्या होत्या त्यानुसार कुठेतरी हे बदल झाल्यामुळे अनेक ठिकाणची राजकीय समीकरणं देखील बदलणार आहेत. यासोबतच आता आपण जरी बघितलं तर या आरक्षण सोडतीमध्ये अनेक ठिकाणी महिला आरक्षण जे आहे ते जाहीर झालेलं आहे, त्यामुळे निश्चितच नव्या नेतृत्वाला देखील संधी ही मिळणार आहे एकंदरीतच. आणि ही सर्व परिस्थिती बघता म्हणजे आपण बघितलं तर उमेदवार देखील देताना आता या आरक्षण सोडतीचा विचार हा केला जाणार आहे. आणि एकंदरीतच ही आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता पुढे राजकीय राजकीय पक्ष असतील किंवा सर्वांनाच आता आचारसंहिता कधी लागेल याचं याकडे देखील सर्वजण लक्ष लागून आहेत, इकडे देखील सर्वजण वाट बघतायत. आपण जर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकला जे आरक्षण सोडत जाहीर झालेली ती सर्वसाधारण गट असे आहेत. धुळ्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आहेत. अहिल्यानगरला देखील महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जमाती महिलांसाठी अहिल्यानगरला राखीव आहेत. यासोबतच जळगावमध्ये सर्वसाधारण गट आहे, तर नंदुरबारला अनुसूचित जमातींसाठी ही आरक्षण सोडत ही जाहीर झालेली आहेत. त्यामुळे आता आरक्षण सोडत तर जाहीर झालेली आहेत. आता पुढे नक्की काय काय आता यामध्ये सोडती जाहीर झाल्या आहेत, पुढे आता नवीन काय काय आता घडामोडी घडतायत, आचारसंहिता कधी लागू होते आणि एकंदरीतच आता जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, या निवडणुकांच्या तारखा तरी कधी जाहीर होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अगदी खरंय. प्रांजल, तुम्ही सोबत राहा. यानंतर आपण विदर्भातला आढावा जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी प्रवीण मुधोळकर हे सोबत आहेत. प्रवीण, एकंदरीतच कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपद कोणत्या प्रवर्गासाठी विदर्भात राखीव ठेवण्यात आलेलं आहे आणि याला जोडून मला असं सुद्धा विचारायचं आहे, एकंदरीतच जी ग्रामीण भागातली स्थिती असते त्या अनुषंगानं पुढे रणनीती बांधली जाते किंवा मोर्चे बांधणी केली जाते, तर जिल्हा पातळीवर महायुती आणि मविआ ढोबळ मानानं नेमकं काय चित्र आहे, कसा फायदा तोटा होणार आहे?
विदर्भातली जर परिस्थिती पाहिली तर विदर्भात हेवी वेट नेते मंडळी आहेत.
हम्म
आता हे हेवी नेट हेवी वेट नेते मंडळी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे, तर नागपूरचं जर आपण पाहिलं तर सर्वात आधी नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कोण होणार ही प्रतिष्ठेची बाब आहे.
हम्म
आणि नागपूरमध्ये यापूर्वी काँग्रेसकडे हे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद होतं. चंद्रशेखर बावनकुळे हे पालकमंत्री आहेत नागपूरचे आणि अमरावतीची सुद्धा जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे, कारण की आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, पालकमंत्री यांना खूप मोठे अधिकार असतात आणि पालकमंत्री अनेकांचे कामं करू शकतात, त्यामुळे सर्वसामान्यांची अपेक्षा असते, म्हणून चंद्रशेखर बावनकुळे आठवड्यातून एक दोन दिवस अमरावतीत सुद्धा वेळ देतात. दुसरीकडे अनिल देशमुख सुद्धा नागपूरमध्ये आहे आणि अनिल देशमुखांचा मुलगा सलील देशमुख हा सुद्धा मागच्या निवडणुकीत निवडून आला होता, पण आरक्षण असल्यामुळे तो काही अध्यक्ष होऊ शकला नव्हता, त्यामुळे अनिल देशमुखांसाठी सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. यासोबतच सुनील केदार जे आहे काँग्रेसचे नेते, त्यांच्यासाठी सुद्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये ही निवडणूक जी आहे ही महत्त्वाची आहे. आणि सुनील केदार यांनी सुद्धा मागच्या वेळेस जे अध्यक्ष उपाध्यक्ष होते ते सुद्धा सुनील केदार यांनी त्या ठिकाणी ताकद जी आहे ते आपली आजमावली होती. हेवी वेट मंत्री किंवा नेते मंडळी, माजी मंत्री जर पाहिलं, प्रफुल्ल पटेल आहे गोंदियामध्ये आणि प्रफुल्ल पटेल सुद्धा त्यांचा उमेदवार तिथे आणण्याचा प्रयत्न करतायत. नाना पटोले जे माजी प्रदेशाध्यक्ष आहे काँग्रेसचे, ते सुद्धा तिथे आपला उमेदवार आणण्याचा प्रयत्न करतायत. यासोबतच अमरावतीमध्ये नवनीत राणा, बच्चू कडू यांचा वाद सर्वश्रुत आहे. त्यासोबतच आता नवनीत राणा या एकंदरीतच आता बी जे पीमध्ये आलेले आहे, पण त्यांचे पती हे स्वाभिमानी पक्षामध्ये आहे, त्यामुळे त्या ठिकाणी काय समीकरण असेल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अकोल्याचं पाहिलं तर अकोल्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीने चांगली टक्कर लोकसभेमध्ये दिली होती, पण नंतर मात्र ही टक्कर जी आहे ही टक्कर काही विधानसभेमध्ये काही देता आली नाही, त्यामुळे अकोल्यामध्ये हे काय होईल याकडे लक्ष लागलेलं आहे. आता आरक्षणाची जर सोडत पाहिली आपण तर अमरावतीमध्ये जनरल विमन म्हणजे सर्वसामान्य महिला असं हे आरक्षण आहे. अकोल्यामध्ये जर पाहिलं आपण तर शेड्यूल ट्राईब वुमन असं आहे. वाशिममध्ये शेड्यूल ट्राईब वुमन असं आहे, म्हणजे एस टी साठी आरक्षण आहे. बुलढाण्यामध्ये जे आरक्षण निघालेलं आहे सर्वसामान्य ते आरक्षण आहे. नागपूरमध्ये सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणजे ओबीसी साठी ते आहे. वर्धेमध्ये शेड्यूल कास्टसाठी आहे. Bhandara socially and education educationally backward class यासाठी आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा शेड्यूल कास्टसाठी आहे. गडचिरोलीमध्ये जनरल वुमन आणि यवतमाळमध्ये जनरल असं अकरा जिल्ह्यातलं हे आरक्षण आहे. आणि या निवडणुकीमध्ये म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे काही महिन्यांपासून या संदर्भामध्ये मागणी होत होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर घेण्यात यावा. सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलं आहे की निधी जो असतो केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा, तो स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदाधिकारी नसल्यामुळे, प्रशासक असल्यामुळे निधी काही येत नाही आहे. सोबत साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ग्रामीण भागातल्या ज्या महानगरपालिका सोडून ज्या संस्था आहेत तिचा निधी अखर्चिक आहे आणि अद्यापपर्यंत निधी आलेला पण नाही आहे. त्यामुळे या निवडणुका होण्यामागे मोठं कारण आहे, मागणी आहे. त्यामुळे आता या निवडणुकांमध्ये हे सोडत जे आहे निघालेली आहे आणि नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया, भंडारा हे सगळे जिल्हे आहे, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी सोडतीनुसार महिला, पुरुष, O B C, S C, S T या संदर्भातलं आरक्षण जाहीर झालं आहे.
अगदी प्रवीण, जसं आपण सांगितलं हेवी वेट नेते आपल्याला विदर्भात पाहायला मिळतात आणि साहजिकच त्याच कारणामुळे विशेष लक्ष असणार आहे. प्रवीण, तुम्ही सोबत राहा. यानंतर मराठवाड्यामध्ये जाऊयात. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, जसं आपण विदर्भाविषयी आता सध्या बोललेलो आहोत तसंच मराठवाड्यामध्ये सुद्धा काहीसं तसं चित्र आहे. मोठे नेते आहेत, महत्वाचे चेहरे आहेत, त्या अनुषंगानं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणतं आरक्षण आहे हे जाणून घ्यायचंच आहे. मात्र असे कोणते मुद्दे आहेत किंवा कोणती समीकरण आहेत जिल्हा पातळीवरची, त्याच्या अवतीभोवती हे सगळं समीकरण आपल्याला फिरताना पाहायला मिळेल.
ऋतुजा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका म्हटलं की दोन समीकरणं अत्यंत महत्त्वाची असतात, एक राजकीय समीकरणं आणि दुसरी जातीय समीकरणं. आता मराठवाडा म्हटलं की जातीय समीकरणाचं सांगायची गरज नाही, कारण गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने ओबीसी मराठा असा वाद सुरू आहे आणि याची सगळं केंद्रबिंदू सध्या मराठवाडा आहे. त्यामुळे मराठवाड्यात ओबीसी साठी किती जागा झालेले आहे आणि ओपनसाठी किती तर मराठवाड्यात तीन जागा या ओबीसाठी ओबीसीसाठी असणार आहे आणि त्यामुळे मराठवाड्यात ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावं लागेल, कारण आरक्षणाचा वाद सुरू आहे. एकीकडे मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे आणि अशात मराठवाड्यात तीन जागा ओबीसीसाठी असणार आहे, सर्वसाधारणसाठी तीन जागा असणार आहे. त्यामुळे अत्यंत चुरशीची ही लढाई होणार आहे. मात्र ज्या बीडमध्ये हे सगळं सध्या ओबीसी मराठा वाद संघर्ष पाहायला मिळतो त्या ठिकाणी मात्र जे आहे तर ओबीसी साठी जागा सुटलेली नाहीये. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर बीडमध्ये अनुसूचित जातीसाठी जे आहे तर आरक्षण सुटलेलं आहे. त्यामुळे अत्यंत हे जातीय समीकरण महत्त्वाचे असणार आहे. आणि महत्त्वाचे नेत्यांचं जर म्हटलं तर बीडमध्ये पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, सोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट असतील, माजी मंत्री आहे अब्दुल सत्तार आहे, संदीपान भुमरे आहे, सोबतच आता सध्याचे मंत्री अतुल सावे. त्यामुळे या सगळ्या लोकांना आपल्या पक्षाचं राजकीय ताकद दाखवण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे आपल्या आपल्या जिल्ह्यावर आपल्या पक्षाचा ताबा कसा असेल किंवा आपले उमेदवार जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण राजकीय समीकरणाचा विचार केला तर या ठिकाणी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा फक्त एकच उमेदवार मराठवाड्यातून निवडून आला होता, मात्र विधानसभेत महायुतीला चांगलं यश मिळालं होतं. त्यामुळे आता या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ही जनता आहे, ही मतदार आहे, जी महायुतीच्या पारड्यात मतं टाकते की महाविकास आघाडीला मतं टाकते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जे आहेत तर ते आपल्या आपल्या पक्षाला आपल्या आपल्या पक्षाची राजकीय ताकद दाखवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आज अध्यक्षपदाचे आरक्षण जे आहे तर जाहीर झालं, त्यामुळे साहजिकच उद्यापासून सर्वच पक्ष कामाला लागण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तोंडावर आहे, त्यापूर्वी अध्यक्षपद जाहीर झालं, त्यामुळे सगळेच पक्ष आता कामाला लागतील. गाव पातळीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. त्यामुळे एकंदरीत मराठवाड्यात जातीय समीकरणं आणि राजकीय समीकरणं हे अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि विशेष म्हणजे एक गोष्ट आणखी सांगावी लागते, आठ जिल्हा परिषद मराठवाड्यात आहेत आणि त्यापैकी पाच ठिकाणी महिला ना जागा सुटलेली आहे. त्यामुळे मराठवाड्यात कुठेतरी महिला राज हे एक विशेष आपल्याला पाहायला मिळणार आहे. आठ पैकी पाच ठिकाणी महिला असणार आहे, त्यामुळे मराठवाड्यात महिला राज हा एक प्रामुख्याने मुद्दा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महिला राज, राजकीय समीकरणं आणि जातीय समीकरणं हे प्रमुख तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला आजच्या या आरक्षण सोडतीमध्ये पाहायला मिळतात. ऋतुजा,
अगदी खरं आहे मोहसिन, आणि तुम्ही जसं सांगितलं की सर्व राजकीय पक्ष सुद्धा आणि त्याच अनुषंगाने आता तयारीला लागणार आहेत. हाच मुद्दा घेऊन मला संकेत कुलकर्णी यांच्याकडे जायचं आहे. संकेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिल्हा निहाय जर आपण आढावा घ्यायचं ठरवलं तर मात्र पक्षाची ताकद आपल्याला कशी पाहायला मिळते, कोणता पक्ष हा वरचढ आहे, एकंदरीत गेल्या काही वर्षांमधले ट्रेंड कसे आपल्याला पाहायला मिळतात?
महाराष्ट्रात पुणे हा सातत्याने राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर सोलापूर जिल्ह्यात मागील दोन टर्म ही भाजप पुरस्कृत, थेट भाजप नाही पण भाजप पुरस्कृत हा ट्रेंड राहिलाय.
हम्म
सांगलीमध्ये मात्र भाजप हा गेल्या वर्षीचा ट्रेंड होता. त्याच पद्धतीनं सातारा मध्ये सुद्धा भाजप पुरस्कृत मित्र पक्षांच्या आघाडी महायुतीचा ट्रेंड होता. कोल्हापूरमध्ये मात्र सगळ्यात वेगळं राजकारण दरवेळेसच पाहायला मिळतं, कारण कोल्हापूरमध्ये असणारे स्थानिक जे आहेत हसन मुश्रीफ असतील, धनंजय महाडिक असतील किंवा सतेज बंटी पाटील असतील, या तिन्ही गटांचे आहेत जे एकमेकांचं राजकारण आहे, तिथल्या स्थानिक सहकारी संस्थांचं राजकारण आहे. त्यामुळे सहकारी संस्थांच्या राजकारणाचा मेळ कुठेतरी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये गाळून घालून जिल्हा परिषद निवडणुका कोल्हापूरमध्ये होतात. त्यामुळे यंदा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांचा जर विचार करायला गेला तर काही जिल्ह्यांमध्ये थेट भाजप आणि काही जिल्ह्यांमध्ये थेट राष्ट्रवादीची सरशी सध्या ज्या परिस्थितीनुसार तरी पाहायला मिळेल असंच वातावरण दिसतंय ऋतुजा.
अगदी उत्तर महाराष्ट्रामधली स्थिती जाणून घ्यायची आहे. प्रांजल, आपल्यासाठी सुद्धा हाच प्रश्न आहे. राजकीय पक्षांचं बलाबल किंवा एकंदरीत गेल्या काही वर्षांमधले ट्रेंड, सध्याचं वर्चस्व आणि कोणत्या मुद्द्यांना प्राधान्य या संदर्भातलं काय सध्याचं चित्र?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर गेल्या काही महिने नाही तर वर्षातच आपण जर बघितलं तर अनेक राजकीय घडामोडी या राज्यामध्ये घडलेल्या आहेत. म्हणजे राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत, शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत आणि त्यानंतर या निवडणुकाही होत आहेत. जिल्हा परिषदेच्या जरी निवडणुका जर आपण बघितलं तर या सर्व ज्या घडामोडी घडल्या आहेत किंवा ज्या सर्व राजकीय पक्षांची म्हणजे आता सध्या आपण जर बघितलं तर अनेक नेते मंडळी देखील असे आहेत की ते नेते मंडळी नक्की कोणत्या पक्षात आहे हे देखील लवकर आपल्याला सांगता येत नाही. असे सध्याचं संपूर्ण राजकारणाचं चित्र आहे आणि याचा निश्चितच पुढे देखील परिणाम हा जिल्हा परिषदेमध्ये बघायला मिळणार आहेत. आपण जर नाशिकचाच विचार केला तर नाशिकमध्ये देखील जिल्हा परिषदेवरती याआधी देखील राष्ट्रवादीचं वर्चस्व हे बघायला मिळत होतं. शरद पवार असतील, शरद पवारांचं देखील इथे वर्चस्व हे बघायला मिळत होतं. मात्र आता कुठेतरी दोन गट झालेले आहेत आणि निश्चितच या राष्ट्रवादीमध्ये देखील दोन्ही गटांमध्ये मोठी चुरस ही बघायला मिळेल. यासोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघितलं तर जळगावला भाजप असेल, नंदुरबारला काँग्रेस असेल किंवा धुळ्याला देखील आपण बघितलं तर भाजप असेल किंवा शिवसेना राष्ट्रवादी असेल, असं अनेक ठिकाणी वर्चस्व या पक्षांचं बघायला मिळत होतं. मात्र या संपूर्ण ज्या काही राजकीय घडामोडी बघायला मिळाल्या आहेत, दोन गट हे झालेले आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो जिल्हा परिषदेच्या राजकारणावर देखील बघायला मिळेल. जसं मी मगाशी म्हटलं तसं की आता महिला आरक्षण देखील जाहीर झालेलं आहे, त्यामुळे कुठेतरी महिलांचं वर्चस्व देखील यंदा या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर असेल किंवा एकंदरीतच निवडणुकींवरती आपल्याला दिसून येईल.
अगदी खरंय.
ऋतुजा.
अगदी महाराष्ट्रामध्ये आता निवडणुकींचा धुळा उडण्याआधीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. चौतीस जिल्हा परिषदांचं अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापतींसाठीचं हे आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्वांनी माहिती दिली. मुंबईमधनं अक्षय कुडकेलवार, पश्चिम महाराष्ट्रामधनं संकेत कुलकर्णी, प्रांजल कुलकर्णी, प्रवीण मुधोळकर आणि मोहसिन शेख हे जोडले गेलेले होते. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.